लोकसभा व त्यानंतर विधानसभा निवडणूक झाली. गेली वर्षभर या दोन्ही निवडणुकांचीच महाराष्ट्रात चर्चा होती. कार्यकर्त्यांच्या अंगावरचा गुलाल निघतो न निघतो तोच पुन्हा गुलाल उडवण्याची संधी कार्यकर्त्यांना मिळणार आहे. त्यातही अहिल्यानगर जिल्ह्यातील महायुतीचे कार्यकर्ते नव्या दमात गुलालाची तयारी करत असल्याची चर्चा आत्ता अहिल्यानगर जिल्ह्यात आहे. विधान परिषदेच्या 5 जागांची पोटनिवडणूक येत्या 27 मार्चला होणार आहे. याच निवडणुकीत नगर जिल्ह्याला 13वा आमदार मिळेल असे बोलले जात आहे. हा 13वा आमदार नेमका कोण, काय आहेत विधान परिषदेची गणितं, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी तेजस आणि आपण पाहतात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. महाराष्ट्रात सध्या पुन्हा एकदा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. आता या निवडणुकीत सामान्यांना मतदानाचा अधिकार नसला तरी 5 नव्या आमदारांची भर मात्र पडणार आहे. विधान परिषद सदस्याची लोकसभा अथवा विधानसभेवर निवड झाल्यास त्याचे विधान परिषद सदस्यत्व आपोआप रद्दच होते असा नियम आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत प्रवीण दटके, रमेश कराड, गोपीचंद पडळकर या भाजपच्या व राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या राजेश विटेकर तसेच शिवसेना शिंदे गटाच्या आमशा पाडवी या विधान परिषदेच्या 5 आमदारांची विधानसभेवर निवड झाली. पाचही जणांची विधान परिषदेची आमदारकी आपोआप संपुष्टात आली. याच 5 जागांसाठी आता पोटनिवडणूक जाहीर झाली आहे. 10 मार्च ते 17 मार्च या काळात उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे, तर यासाठी थेट 27 मार्चला मतदान होणार आहे. विधान परिषदेच्या रिक्त असलेल्या 5 जागांपैकी 3 आमदार भाजपचे आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादीचा प्रत्येकी 1 आमदार आहे. महायुतीत ज्याची जागा त्याला लढण्याची संधी द्यायची असा निर्णय आधी झाला होता. त्यानुसार भाजपचे 3, शिवसेना व राष्ट्रवादीचा प्रत्येकी 1 उमेदवार निवडून येऊ शकतात. विधानसभेत महायुतीचे 237 आमदार असल्याने प्रत्यक्ष निवडणूक झाली तरी महायुतीला 5ही जागा निवडून आणण्यासाठी काहीही अडचण येणार नाही. 5 पैकी 3 जागा या पुढील वर्षी मे महिन्यात रिक्त होणार आहेत. उर्वरित 2 पैकी 1 जागा 2030 पर्यंत आहे, तर दुसरी जागा 2028 पर्यंत आहे. म्हणजे आत्ता ज्यांना संधी भेटेल त्यापैकी तिघांना वर्षभरापुरतीच आमदारकी मिळेल. त्यानंतर मात्र पुन्हा त्यांनाच आमदार होण्याचीही संधी असेल. म्हणजेच यातील 3 जण तब्बल 7 वर्षही आमदार राहू शकतात असे गणित मांडले जात आहे. आता ही झाली एक बातमी, पण पुढची बातमी याहून इंटरेस्टिंग आहे. या 5 जागांसाठी सध्या लॉबिंग सुरू झालंय. भाजपच्या जागा या दिल्लीतून फायनल होऊन येणार असल्याचे सांगितले जात आहे.
परंतु शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादीच्या अजित पवार गटासाठी मात्र रोजच मुंबईत लॉबिंग सुरू असल्याचे सांगितले जात आहे. आता भाजपला या 3 जागा मिळाल्या आहेत, त्यासाठी कोणाची नावे चर्चेत आहेत ते आपण पाहू. या जागांसाठी राम सातपुते, जगदीश मुळीक, संदीप जोशी, संजय केनीकर, प्रमोद जठार, केशव उपाध्ये ही 6 नावे सध्या नागपूर आणि मुंबईत चर्चेत आली आहेत. आता गंमत म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील 3 नावेही अचानक त्यांचे कार्यकर्ते घेऊ लागले आहेत. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचे नाव आहे कोपरगावचे युवा नेते Vivek Kolhe यांचे. गेल्या विधानसभा निवडणुकीला अहिल्यानगर जिल्ह्यातच काय पण अख्ख्या महाराष्ट्रात ज्या बंडखोरीची सगळ्यात जास्त चर्चा होऊ लागली होती ती बंडखोरी होती कोपरगावची. महायुतीच्या जागा वाटपात ही जागा स्टँडिंग आमदार असल्याने अजित पवार गटाच्या आशुतोष काळेंना जाणार होती. परंतु 3 पिढ्यांचा सहकाराचा वारसा असलेल्या Vivek Kolhe हे नक्की बंडखोरी करणार अशी त्यांची बॉडी लँग्वेज सांगत होती. कारण त्यापूर्वी त्यांनी पदवीधर मतदारसंघातूनही निवडणूक लढवली होती. विशेष म्हणजे अपक्ष लढून देखील त्यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. आता Vivek Kolhe शांत करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी कोल्हे कुटुंबाला थेट दिल्लीपर्यंत न्यावे लागले. तेथे अमित शहांसमोर समेट करावा लागला. आता या समेटमध्ये अमित शहांनी केंद्र व राज्य यापैकी कुठेतरी पुनर्वसन करण्याचा शब्द कोल्हेंना दिल्याचे बोलले गेले. त्यामुळे आता अचानक विधान परिषद निवडणुकीत त्यांना उमेदवारीची संधी मिळेल असे सांगितले जात आहे. गेल्या 2 दिवसातील मुंबईतील हालचाली पाहता कोल्हेंच्या नावाचा सुखद धक्का अहिल्यानगरकरांना मिळू शकतो असे दिसते. Vivek कोल्हेंसह अजूनही 2 नावांची चर्चा त्या त्या कार्यकर्त्यांकडून सुरू आहे. भाजप हा धक्का देण्यात माहीर असल्याने ही 2 नावे अचानक चर्चेत आली आहेत, परंतु त्यांना संधी मिळेल असे वाटत नाही. आता ही 2 नावे कोणती, तर एक आहे श्रीरामपूरचे हिंदुत्ववादी नेते सागर बेग आणि दुसरे आहेत मराठा समाजाचे नेवासाचे संभाजीराव Dahatonde. आता ही नावे त्यांच्या कार्यकर्त्यांकडून का चर्चेत आहेत तेही पाहू. संभाजीराव Dahatonde हे देवेंद्र फडणवीसांच्या अगदी जवळचे नेते मानले जातात. गेल्या 10 ते 15 वर्षांपासून संभाजी Dahatonde यांना अनेकदा आपण फडणवीसांच्या सोबत पाहिले आहे. आत्तापर्यंत भाजपने राज्य पातळीवरच्या अनेक जबाबदाऱ्या Dahatonde यांना दिल्या, त्या त्यांनी पूर्णही केल्या. त्यामुळे फडणवीसांच्या फेवरमधील नेते म्हणून त्यांचे नाव चर्चेत आहे. दुसरीकडे गेल्या विधानसभा निवडणुकीत सागर बेग यांनी अपक्ष निवडणूक लढवत सुमारे 50,000 मते मिळवली.
हेमंत ओगले, भाऊसाहेब कांबळे, लहू कानडे असे दिग्गज रिंगणात असतानाही सागर बेग यांनी हिंदुत्वाच्या जोरावर तिसऱ्या क्रमांकाची मते मिळवली. गेल्या आठवड्यात मढीतील सभेतही मंत्री नितेश राणे यांनी अनेकदा सागर बेग यांचा उल्लेख केला. म्हणजेच भाजपच्या गुडबुकमध्ये सागर बेग यांची एंट्री झाली आहे हे नक्की. त्यामुळेच त्यांचे कार्यकर्तेही विधान परिषदेला त्यांचे नाव घेऊ लागले आहेत. मित्रांनो, Vivek Kolhe, Sagar Beg, Sambhaji Dahatonde यापैकी कुणाला विधान परिषदेची संधी मिळेल? तुम्हाला काय वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.